शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळा लावून बसले आहेत. आज वीस जुलै, सायंकाळचे पावणे सहा वाजले आहेत. येणारे चोवीस तास आणि संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत काय घडलं त्यावर एक नजर टाकूया. काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलका पाऊस झाला. मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. कोकणात मात्र चित्र वेगळं होतं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याकडे मुसळधार पाऊस झाला, तर मुंबई, ठाणे आणि पालघरकडे हलक्या पावसाची नोंद झाली. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये मात्र हवामान कोरडे होते. गेल्या सात दिवसांचा आढावा घेतल्यास एक दिवस मराठवाड्यातील जालना, बीड आणि परभणीच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला होता. त्यानंतर दक्षिण कोकणात रायगडपासून दक्षिणेकडे चांगल्या पावसाच्या सरी होत्या. कोल्हापूर, पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावरही चांगला पाऊस झाला. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचाच पाऊस झाला, तर काही ठिकाणी हवामान कोरडेही राहिले. आता वळूयात सध्याच्या हवामान स्थितीकडे. कमी दाबाचे क्षेत्र सध्या राजस्थान आणि पाकिस्तानच्या आसपास आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा उत्तरेकडे सरकला आहे. मात्र येत्या काही दिवसांमध्ये बंगालच्या उपसागरात एक नवीन प्रणाली तयार होण्याची शक्यता आहे. तिथे चक्राकार वारे निर्माण होतील आणि याच्या प्रभावाने मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास हवेचे जोरदार क्षेत्र तयार होईल. हे चक्राकार वारे थोडे पश्चिमेकडे सरकत जातील आणि त्यामुळे या आठवड्यात विदर्भाच्या भागांमध्ये चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये गडगडाटी पावसाचे थोडे ढग आहेत. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय आहे. विशेषतः सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस आहे, तर रायगडच्या काही भागांमध्येही मुसळधार सरी बरसत आहेत. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही पावसाच्या सरी आहेत. आज रात्रीचा अंदाज पाहिल्यास भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये तसेच नागपूरच्या तुरळक भागांमध्ये हलका गडगडाट किंवा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूर आणि बीडमध्येही पावसाच्या सरी राहतील, पण हा पाऊस मर्यादित क्षेत्रावर असेल. मात्र कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते मुसळधार सरी होतील, ज्यात सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील.